मी हेमंत गौरकर, खानला सरपंच, उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलं विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वामध्ये. आबई, शिरपूर ते आबई हा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. त्यानंतर त्या ठिकाणी मुरुम टाकून ते गड्डे बुजवण्यात आलेले होते, परंतु मुरुम टाकल्यामुळे त्याचे धुळीचे कण हे वाऱ्यामध्ये उडून लगतचे शेत आहे त्या शेतामध्ये पिकांवर जाऊन बसत आहे आणि ते पीक एक वांझोट्या प्रकारचं झालेलं आहे. त्यांना फळंसुद्धा येऊन नाही राहिलेलं आहे, फुलसुद्धा येऊन नाही राहिलेलं आहे, मजूरसुद्धा कामाला भेटत नाही आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यावर अतिशय गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकीकडं अतिवृष्टीचे सुलतानी संकट, दुसरीकडं या भागातील वाहतूक वेकोली असो किंवा डोलोमाइन्स असो किंवा इतर कुठल्याही कंपनीचे असो, अशा वाहतुकीमुळे शेतकऱ्यांवर अतिशय गंभीर बाब निर्माण होत आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय गंभीर बाब निर्माण होत आहे. आम्ही या ठिकाणी या पिकांच्या संदर्भात एकतर नुकसान भरपाई करून देण्यात यावी, त्यानंतर त्या रोडवर दिवसातून तीनदा पाणी मारण्यात यावे, जेणेकरून त्या रोडची धूळ हे पिकांवर जाऊ नये आणि पीक खराब होऊ नये, यासाठी ही मागणी घेऊन विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वात विभागीय अधिकारी, उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आणि ह्या मागण्या आमच्या पूर्ण न झाल्यास येत्या 7-8 दिवसामध्ये मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही या ठिकाणी आंदोलन करू, रस्ता रोको करू, अशी मी या ठिकाणी माझ्या गावकऱ्याच्या वतीनं माझे मित्र गणेश भाऊ डावले, सरपंच शिरपूर, प्रदीप भाऊ जेऊरकर, सरपंच पुनवट, या सगळ्याच्या वतीनं मी या ठिकाणी मागणी करत आहे.
आज आबई शिरपूर रस्त्याच्या धूळ प्रदूषण व रस्त्यावर पडलेले राज्यमार्गावरील खड्डे डांबराने बुजवण्यासंदर्भात हेमंतजी गौरकर सरपंच खानला, गणेशजी डावले सरपंच शिरपूर, सोबतचे सहकारी सरपंच प्रदीपजी जेऊरकर पुनवट व नागरिक या ठिकाणी येऊन सार्वजनिक बांधकाम विभाग व खनिजाची वाहतूक करणाऱ्या वेकोली सिमेंट कंपनी यांनी नियमबाह्य वाहतूक करत असल्यामुळे वाहनातील टार्पोलिन न झाकल्यामुळे उडणारी धूळ आणि खड्ड्यामधील मुरुमाची धूळ ही दोन्ही धूळ लगतच्या शेतपिकात जाऊन त्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते, उत्पादनामध्ये घट होते. त्याच्यामुळे होणारे नुकसानाची भरपाई वेकोली कंपनी किंवा सार्वजनिक बांधकाम याकडनं देण्यात यावी. सोबतच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने या रस्त्यावर पडलेले खड्डे डांबराने बुजवून रस्ता वाहतूक योग्य करावा, जेणेकरून या ठिकाणी अपघात होणार नाही, अशी न्याय्य आणि रास्त मागणी केली आहे. येणाऱ्या 7 दिवसात हे प्रश्न निकाली न लावल्यास परिसरातील सरपंच व त्यांना आमचं सुद्धा या ठिकाणी या न्याय्य व हक्क मागणीमध्ये समर्थन राहून आंदोलनात सहभागी.